प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, छाया सगळ्यांसमोर मुक्ताचा अपमान करत म्हणते की जी बाई घराण्याला वारस देऊ शकत नाही तिचा काय उपयोग आहे. आणि छायाचं असं बोलणं ऐकून सागर खूप चिडतो. तो छायाला म्हणतो की मला कळतच नाही तुमच्या बुद्धीची कीव करावी की तुमच्या विचारांची. जेव्हा जेव्हा मी तुम्हाला बघितलं आहे ना तेव्हा तेव्हा तुम्ही मुक्ताबद्दल काहीतरी वाईटच बोलत होता. तुमच्यामध्ये नेमकं काय झालं आहे ते मला माहीत नाही, पण याआधी तुम्ही जेव्हा तिला बोलला होता तेव्हा ती मुक्ता गोखले होती, पण आता ती मुक्ता सागर कोळी आहे. त्यामुळे तिच्याबद्दल बोलताना दोन वेळा विचार करा. आणि सागरचं हे बोलणं ऐकून मुक्ता त्याच्याकडे बघतच राहते. तर इतर सगळ्यांना देखील सागरचा खूप अभिमान वाटत असतो. तर सागर छायाला सांगतो की तुम्ही ज्यांच्या घरी गेस्ट म्हणून आला आहात ना, निदान त्यांचा तरी मान ठेवा, म्हणजे पुढच्या वेळी तुम्हाला बोलावताना आम्हाला आनंद होईल. नाहीतर तुम्ही जितक्या वाईट गेस्ट आहात ना त्यापेक्षा जास्त वाईट मी होस्ट होईल हे विसरू नका. आणि मग त्यानंतर तो मयुरेशची माफी मागत म्हणतो की मला हे सगळं बोलायचं नव्हतं, पण या नेहमीच चांगल्या कार्यक्रमामध्ये येऊन गोंधळ करतात. त्यावर मयुरेश म्हणतो की सागर तू प्लीज माफी मागू नको, मी समजू शकतो. आणि मग सागर त्या छायाला सांगतो की जर तुमचं खाऊन झालं असेल तर तुम्ही येथून गेलात तरी चालेल. त्यामुळे छाया चिडून माधवी आणि पुरूला म्हणते की मला इथे बोलावून माझा अपमान करायचा होता का तुम्हाला? त्यावर माधवी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते की तुम्ही आधी मुक्ताला जे काही बोललात त्यामुळे सागरराव. मात्र तिचं वाक्य पूर्ण होण्याच्या आधी छाया चिडून तेथून निघून जाते. माधवी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मयुरेश माधवीलाच थांबवतो. माधवी म्हणत असते की मयुरेशराव माफ करा, त्यांना खूप वाईट वाटलं असेल ना. मात्र मयुरेश म्हणतो की नाही आई, उलट तुम्ही वाईट वाटून घेऊ नका आणि मला खरंच राग आला नाहीये, त्यामुळे तुम्ही कोणीही ऑकवर्ड होऊ नका. आणि मग त्यानंतर माधवी मिहिकाला सगळ्यांसाठी पान आणायला सांगते. घरातील वातावरण हलकं होतं. मुक्ता मात्र रडतच सागरकडे बघत असते, तर सागर तिला धीर देतो आणि तेथून निघून जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इंद्रा स्वयंपाक करत असते. बापू पेपर वाचत बसलेले असतात. त्यानंतर मुक्तासुद्धा त्या ठिकाणी येते. ती इंद्राला विचारते की मम्मी मी तुम्हाला काही मदत करू का? आणि त्यावर इंद्रा मुद्दाम तिला सांगते की हो, मी चिंबोऱ्यांचं कालवण करणार आहे, तू करतेस का मला मदत? मात्र ते ऐकून मुक्ता घाबरून पाठीमागे सरकते. तर इंद्रा वैतागून म्हणत असते की आम्हाला रोज घरात म्हावरे लागतात माहिती आहे ना तुला, आणि तुला तर ते काही जमणार नाही, मात्र तरीसुद्धा तू रोज येऊन मला का विचारत असते की मम्मी मी तुम्हाला काही मदत करू का? त्यावर मुक्ता काहीच उत्तर देत नाही. ती नाकाला टॉवेल लावून तिथे उभी असते. इंद्रा मात्र तिला बोलतच राहते. ती मुक्ताला खूप सुनावते आणि त्यामुळे बापू चिडतात. ते इंद्राला म्हणतात की अगं सुनबाईने फक्त तुला विचारलं ना की काही मदत करू का, मग तू तिला इतकी का बोलते, तुला फक्त तिला बोलायचा चान्स हवा असतो. आणि मग ते मुक्ताला सांगतात की सुनबाई तू जा, तयार हो, तुला क्लिनिकला सुद्धा जायचं असेल ना. त्यावर मुक्ता हो म्हणते आणि तेथून निघून जाते. तर इंद्रा लगेच बापूंना म्हणते की तुम्ही या नव्या सुनबाईला डोक्यावरच बसवून ठेवलं आहे. आधीची ती नटवी, ती तर कधी किचनमध्ये जातच नव्हती आणि हिचा तर काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम आहे. माझ्या नशिबामध्ये सुनांच्या हातचं जेवणच नाही आहे. आणि त्यावर बापू हसतच म्हणतात की ठीक आहे, मग आता मी सुनबाईला सांगतो की तू जसा मसाले भात आळूचं फतफदं बनवते तसं बनव, कारण तुझ्या सासूला खायची इच्छा झाली आहे. आणि त्यावर इंद्रा म्हणते की ते तसं काहीतरी खाण्यापेक्षा मी उपाशी राहील. आणि मग ती पुन्हा स्वयंपाक करण्यासाठी जाते. तर दुसरीकडे माधवी आणि मिहिका माधवी आणि पुरूच्या ॲनिव्हर्सरीला जे गिफ्ट्स आलेले असतात ते ओपन करून बघत असतात. मयुरेशने माधवी आणि पुरूसाठी कपल वॉच दिलेले असतात. ते दोन्ही वॉच माधवीला मिहिकाला खूप आवडतात. त्या दोघीही खुश होतात. त्यानंतर त्यांच्यासमोर छायाचं गिफ्ट असलेला बॉक्स येतो, मात्र त्या दोघीही तो बॉक्स ओपन करून बघत नाही. आणि मग त्यानंतर त्या दोघीजणी एक मोठा बॉक्स ओपन करून बघतात. त्यामध्ये एक कढई असते. माधवीला ती कढई खूपच आवडते. इंद्रा आणि बापूंनी ती कढई माधवीला गिफ्ट म्हणून दिलेली असते. आणि जेव्हा माधवी त्यावर नाव बघते त्यावर असं लिहिलेलं असतं की श्री व सौ कोळी यांना श्री व सौ तांडेल यांच्याकडून सप्रेम भेट. आणि ते ऐकून माधवीला धक्काच बसतो. ती म्हणते म्हणजे यांना कोणीतरी दिलेली भेट यांनी माझ्याकडे सरकवली का? पण ठीक आहे, काही हरकत नाही, मी आता ही भेट पुन्हा त्यांनाच देते की नाही बघा. तर दुसरीकडे सागर ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असतो. तो मिहीरसोबत कॉलवर बोलतही असतो. मिहीर मुद्दाम म्हणत असतो की सागर दादूस, तू आता ना एकदम संसारी माणूस झाला आहे, कारण तुला रोज ऑफिसला यायला उशीर होतोय. त्यावर सागर म्हणतो की एकदा का मी ऑफिसला आलो की सांगतो तुला बरोबर. त्यामुळे मिहीर हसू लागतो. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. तिलासुद्धा क्लिनिकला जायला तयार व्हायचं असतं, पण ते दोघेही सतत एकमेकांच्या समोर येत असतात आणि रागातच एकमेकांकडे बघत असतात. आणि मग त्यानंतर सागर तयार होऊन तेथून निघून जातो. तर दुसरीकडे सावनी विचार करत बसलेली असते. तिला सतत ती जेव्हा सईला भेटण्यासाठी सागरच्या घरी गेली होती तेव्हा इंद्रा तिला जे काही बोललेली असते ते सगळं, हर्षवर्धनने तिला दाखवलेला सागर आणि मुक्ताचा व्हिडिओ आणि त्यानंतर हर्षवर्धनचं बोलणं आठवत असतं. आणि मग त्यानंतर ती सागरला कॉल करते. तर इकडे सागर सावनी आपल्याला कॉल का करते असा विचार करत असतो आणि मग तो नाईलाजाने कॉल रिसीव करतो. मात्र सावनी मुद्दाम नाटक करत फोन बाजूला ठेवते आणि म्हणत असते की अरे आधी तुला चिंबोरीचं कालवण खायचं आहे माहिती आहे मला, पण मला ते खरंच बनवता येत नाही रे बाळा. तुझी आजी खूप छान बनवायची, मलासुद्धा आवडायचं, पण आता मी तुझ्यासाठी एखाद्या हॉटेलमधून मागवते किंवा दुसरं काहीतरी अरेंज करते.
आणि त्यानंतर ती फोन कट करते. तर इकडे सागरने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तो खुश होत मनाशी म्हणतो, म्हणजे माझ्या आधीला चिंबोरीचं कालवण खायची इच्छा आहे तर. आणि मग त्यानंतर तो लगेच बाहेर जात इंद्राला विचारतो की आई, तू बाजारातून चिंबोरी घेऊन येशील का? मला त्याचं कालवण हवं आहे. त्यावर इंद्रा म्हणते की अरे सागर, आज आपल्या घरी तेच कालवण बनलं आहे. आणि ते ऐकून सागर खुश होतो. तो इंद्राला पटकन एका डब्यामध्ये ते कालवण द्यायला सांगतो आणि मग ऑफिसला जाण्यासाठी निघतो. मुक्तासुद्धा ऑफिसला जात असते, पण तिची गाडी सर्व्हिसिंगला गेल्याने बापू तिला सागरसोबतच जायला सांगतात आणि मग ते दोघेजण एकत्रच घराबाहेर पडतात. तर दुसरीकडे सावनी खुश होत मनाशी म्हणत असते की आता माझ्या एका फोनवर तो सागर धावत पळत इथे येईल. आणि मग त्यानंतर सागर ते चिंबोरीचा कालवण आधीला देण्यासाठी मुक्ताला घेऊन सावनीकडे जातो. मुक्ता गाडीतच बसलेली असते, तर सागर घरात जातो आणि त्याला बघून सावनी हसतच मनाशी म्हणते की शेवटी सागर इथे आलाच. आणि मग त्यानंतर ती नाटक करत म्हणते की सागर, तू इथे का आला आहे? प्लीज मला आता कोणताही वाद घालायचा नाही किंवा कोणतीही धमकी ऐकून घ्यायची नाही. त्यावर सागर म्हणतो की मी इथे तुला कोणतीही धमकी द्यायला किंवा भांडण करायला आलेलो नाही आहे. मी चिंबोरीचं कालवण घेऊन आलो आहे, आधीला खायचं होतं ना. त्यावर सावनी नाटक करत विचारते, अरे पण तुला कसं समजलं? त्यावर सागर घडलेला प्रकार सांगत म्हणतो की कदाचित चुकून कॉल लागला असावा आणि मी सगळं बोलणं ऐकलं. आणि मग तो सावनीला विचारतो की मी आधीला भेटून त्याला हे कालवण देऊ का, कारण आमच्या दोघांच्या या कालवणासोबतच्या खूप चांगल्या मेमरीज आहे, प्लीज मला एकदा त्याला भेटू दे. त्यावर सावनी म्हणते की ठीक आहे, भेट तू त्याला, पण जेव्हा मी सईला भेटायला घरी आले होते तेव्हा तुझ्या आईने मला तिला भेटू दिलं नव्हतं हे लक्षात ठेव. तू प्लीज त्यांना सांग की मलासुद्धा सईला भेटू द्या. आणि त्यावर सागर हो म्हणतो आणि मग आधीला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये जातो. तर दुसरीकडे मुक्ता एका डॉक्टरांसोबत फोनवर बोलत असते, तर तिला बघून सावनी हसतच मनाशी म्हणते की आज तर एकावर एक फ्री आहे. आणि मग त्यानंतर ती मुद्दाम मुक्ताजवळ जात विचारते की काय गं, काय झालं? मात्र मुक्ता तिच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही. तर सावनी हसतच म्हणत असते की बघितलं ना, मला चिंबोरीचं कालवण खायचं होतं म्हणून सागर कसं ते घेऊन इथे आला ते, कारण त्याला अजूनही माझ्या गुड बुक्समध्ये राहायचं आहे, तो अजूनही माझ्यावर प्रेम करतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सावनी मुक्ताला म्हणत असते की सई तर तुझ्याकडे आली आहे, पण सागर कधीच तुझ्याकडे येणार नाही, तो कधीच तुला त्याची बायको मानणार नाही. मात्र मुक्ता म्हणते की जे माझं आहे ते माझ्याकडेच येणार. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.